तुम्हाला महाभारतात संशप्तक कोण आहे ते माहिती आहे का? बहुतेकांना माहीत नसतात, पण मी आज तुम्हाला संशप्तकांची गोष्टही सांगतो आणि त्यासारखा एक माणूसही दाखवतो. प्रश्न असा आहे की चक्रव्यूह भेदण्याचं तंत्र अर्जुनाला माहिती होतं, तर त्याने ते भेदलं का नाही? आपल्या मुलाचं अभिमन्यूचं जीव धोक्यात का टाकलं? तर झालं असं की आदल्या दिवशी द्रोणाचार्याच्या सांगण्यावरून संशप्तकांनी अर्जुनाला युद्धासाठी आवाहन दिलं होतं. त्यांच्या मागे अर्जुनाला युद्धक्षेत्रात लांब असलेल्या भागात जावं लागलं आणि चक्रव्यूह भेदण्याची जबाबदारी आली अभिमन्यूवर. तर हे संशप्तक असे व्हायरस होते जे अर्जुनाला महत्वाची कामं सोडून क्षुल्लक योद्ध्यांसोबत अडकवून ठेवणार होते. आणि द्रोणाने हे व्हायरस का लावलेत? तर कौरवांकडे चक्रव्यूहाच्या दिवशी वन ऑन वन मार्किंगसाठी अर्जुनाच्या तोडीचा योद्धा नव्हता. संशप्तकांसारखाच एक माणूस जो 4 वर्षांपूर्वी राजकारणाच्या पटावर अस्तित्वातही नव्हता, जो बॅकग्राऊंड आर्टिस्ट म्हणून दिसत असे, अशा मनोज जरांगेला सतत फडणवीसांना अडकवून ठेवण्याचं काम मिळालेलं दिसतंय. कारण त्यानेच मागितलेलं आरक्षण मिळण्याची शक्यता दिसताच त्याचे सूर बदलतात, मागण्या बदलतात.
नहीं नहीं, हटेगा नहीं, क्यों हटेंगे? हमारा हक का है ओबीसी का आरक्षण, हम लेके रहेंगे, कुछ भी हो.
बघूया, ओबीसीतून आरक्षण दिलं तर त्यांना कुणबी सर्टिफिकेट हवे होते.
कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुलभ करण्याची विनंती मनोज जरांगे यांनी सरकारला केली आहे.
ती मागणी मंजूर केली गेली. सरकारी यंत्रणा राबवून ते कामही झालं, तर सकाळी दिलेले सर्टिफिकेट अक्षरशः दुपारीच जाळून टाकलेत.
जर हे सरकार जर अशा खोड्या करत असेल की आमच्यात फूट पाडायचा प्रयत्न जर असेल तर हे आम्ही त्यांना वापस करू किंवा त्याची होळी करू आणि ते कट त्यांचे कट कारस्थान आम्ही उडवून लावू.
मराठा, ओबीसी, कुणबी इत्यादी आरक्षण झालेत तर मराठ्यांसोबत सगळे सोयरीक असलेल्यांनाही आरक्षण हवं होतं.
एक जरी नोंद मिळाली तरी सगळ्यांना द्यायचं परिवाराला, एका एकाचा परिवार 600-600 माणसं आहेत. 2, रक्ताच्या नातेवाईकाला त्याच आधारावर द्यायचं. 3, रक्ताचे सोयरे यांना द्यायचं त्याच नोंदीच्या आधारावर, ते एकाच्या मागील त्याला महाराष्ट्रात द्यायचं. खाली राहिलं कोण? आलं लक्षात आता?
सोयरीक इतकी वाढली की चक्क मुस्लिमांनाही मराठा आरक्षणात सामील करण्याची मागणी झालेली.
जर मुस्लिमांची कुणबी सरकारी नोंद म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता.
मुस्लिम समाजाचा मराठा आरक्षणाशी काय संबंध? मात्र ह्या सततच्या बदलत्या गोलपोस्टवरूनच पटतं की आरक्षणाची मागणी हा फक्त एक बहाणा झाला आहे. अर्जुनाला लढण्याचं आव्हान देऊन लढण्याऐवजी इकडे तिकडे पळत त्याचा वेळ वाया घालवत असणारे संशप्तक आणि देवेंद्र फडणवीसांना अडकवून विकास कामांपासून लांब ठेवणारे जरांगे एकाच पद्धतीचे व्हायरस आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यापेक्षा जनतेच्या मनात फडणवीसांना मराठा विरोधी दाखवणे हाच एक हेतू दिसत आहे. कारण तसं नसतं तर आरक्षणासाठी उभ्या सरकाराला दोष देता आलं असतं, पण इतर नेत्यांबद्दल सूर वेगळा असतो.
जाऊन द्या आता, शिंदेचे येऊन द्या, त्या अजित पवाराचे येऊन द्या, असून द्या, आता काय त्याला नाही जे महायुतीचे महाविकास आघाडीचे येऊन द्या, काही भाजपाचे बी आणतो ठराविक, पण काही काही भाजपचे पाडीतच जात. मराठ्याला आरक्षण देऊ शकते तर फक्त शिंदे साहेबच.
अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची? बरोबर.
एखाद्या शिंदेचे निवडून देते ना मराठी, पवारांचे देते, महाविकास आघाडी देते, नुसते तो आहे तो हेच पाडीते.
आणि फडणवीसांच्या बद्दल सूर एकदमच वेगळा असतो.
अरे तूच फक्त मराठ्याशी गद्दारी करणार आहे, बाकीचे तिथं बसणारे मराठ्यांशी इमानदारी करायला लागलेत आता.
मी खानदानी मराठ्याचा आहे, तू बामणाचा असला तर येऊन दे. बामणाला एका दाखी बे मराठा काची. मी बी मराठ्याचा आहे, तू बी बामणाचा आहे, तू बामणी कामात दाखव.
आता आपणच विचार करा, आरक्षणासाठी फक्त आणि फक्त एकाच राजकीय पक्षाच्या एकाच माणसाला टार्गेट का केलं जात आहे? सत्य मांडणे, पुरावे सादर करणे हे आमचं काम आहे, ते आम्ही केलं. आता यातून कोणाचे कुठले राजकीय हित सिद्ध होणार आहेत हे ठरवायला आपण सुज्ञ आहात.